थंडीची चाहूल लागली की आपल्याला लगेच गरम पाणी हवं असतं. पण मग गिझर लावून थांबायचं म्हटलं की थोडा कंटाळा येतो, नाही का? आज आपण एका अशा उपकरणाबद्दल बोलतोय जे अम, अगदी पटकन गरम पाणी देईल असं म्हणतंय. आपल्याकडे आहे पीडी टेक्नॉलॉजीचं, म्हणजे पीडी टेक्नॉलॉजीचं इन्स्टंट water heater. की नक्की काय वैशिष्ट्ये आहेत याची, त्याचा वेग, वीज किती लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते किती सुरक्षित आहे.
हां
बघूया काय खास आहे ह्यात.
बरोबर.
ठीक आहे, चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा जो दावा लक्ष वेधून घेतो तो म्हणजे फक्त दहा सेकंदात गरम पाणी. हे ऐकायलाच किती छान वाटतंय.
हो ना, म्हणजे इन्स्टंट.
अगदी. आणि सोबतच असंही म्हटलंय की एक युनिट विजेमध्ये चाळीस ते साठ लिटर पाणी गरम होतं.
हां
जाहिरातीत एक टॅगलाईन पण आहे, मराठी पाऊल पडते पुढे.
बरोबर आहे. म्हणजे बघा, दहा सेकंदात गरम पाणी मिळणं हे खरं तर वेळेची बचत करणारं फीचर आहे. आजकालच्या धावपळीत हे महत्वाचं ठरतं. आणि विजेच्या बाबतीत बोलायचं तर एक युनिटमध्ये चाळीस ते साठ लिटर पाणी गरम होणं अं, हे पारंपरिक गीझरच्या तुलनेत चांगलं वाटू शकतं.
हो.
अर्थात.
I S I प्रमाणित आहे, हंड्रेड पर्सेंट शॉकप्रूफ आहे आणि गंजप्रूफ म्हणजे रस्टप्रूफ पण आहे.
हो, पाण्याजवळ विजेचं उपकरण म्हटलं की भीती वाटतेच थोडी.
निश्चितच, सुरक्षता सगळ्यात महत्वाची. I S I mark असणं म्हणजे भारतीय मानकांची पूर्तता केली आहे हे स्पष्ट होतं. आणि हंड्रेड पर्सेंट शॉकप्रूफ, गंजप्रूफ असणं पण महत्वाचं, कारण पाण्यातील क्षारांमुळे उपकरणाचं आयुष्य कमी होऊ शकतं.
हम्म, तर हे दोन्ही दावे त्याच्या टिकाऊपणासाठी आणि सुरक्षितेसाठी महत्वाचे आहेत.
आणि टिकाऊपणाबद्दल बोलताना त्यांनी हे की यावर बारा महिन्यांची रिप्लेसमेंट वॉरंटी आहे, म्हणजे वर्षभरात काही झालं तर नवीन देणार असं.
हो, ही गोष्ट जरा इंटरेस्टिंग आहे. रिप्लेसमेंट वॉरंटी, रिपेअर नाही.
बरोबर.
यातून एक तर कंपनीचा उत्पादनावरचा विश्वास दिसतो किंवा मग त्यांना दुरुस्तीपेक्षा बदलून देणं जास्त सोपं वाटत असेल. पण ग्राहकासाठी ही नक्कीच चांगली गोष्ट आहे.